मित्रांनो, तुम्हाला वाटतं का बिग बॉसच्या घरात जेवढी भांडणं तुम्ही पाहताय ती सगळी रिअल आहेत?
तर अक्कल पाहिजे भेंस की काय बोलतोय आपण.
मी नॉनसेन्स आहे, तुम्ही बोलायची गरज नाहीये.
ठरवलं का? मी तुला आधीच म्हटलेलं मध्ये बोलायचं नाही मी बोलताना.
ए, आवाजाला मी घाबरत नाही, तुम्हाला शिकवणार.
इथे इथे.
काय खरंच तिथं 100 कॅमेरा असतात? आणि सर्वात महत्त्वाचं, स्पर्धक जेव्हा आरशासमोर उभे राहतात तेव्हा त्यांच्या पलीकडून कोणीतरी छुप्या पद्धतीनं बघत असतं का? तुम्ही कधी विचार केलाय का की बिग बॉसच्या घरातील माणसं एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून का भांडतात? चहाच्या कपावरून किंवा साखरेच्या डब्यावरून होणारी ही भांडणं खरी असतात की स्क्रिप्टेड? आजच्या वेगवान मराठीच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण बिग बॉसच्या घराचा असा पडदा फाडणार आहोत जो आजपर्यंत महाराष्ट्रात कुणी फाडला नाही. चला समजून घेऊया गॅम्बलर्स जगाचं काळं सत्य. नमस्कार, मी साहेबराव ठाकरे आणि तुम्ही पाहताय वेगवान मराठी. वेगवान मराठीला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक करत नसाल तर आमचा व्हिडिओ तुमच्या समोर येणार नाही. आज बिग बॉस मराठी हा सीझन गाजण्यास सुरुवात झालेली आहे. या विषयात आपल्याला खूप सत्य जाणून घ्यायचं आहे, कारण सध्या महाराष्ट्रात मराठीमधील बिग बॉस 6वा सीझन सुरू झालाय. आरशाच्या मागचं सगळ्यात पहिलं सत्य काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हे एक अदृश्य जग आहे. पहिली गोष्ट जी आपल्याला टीव्हीवर दिसत नाही, आपल्याला वाटतं की घरात फक्त भिंतीवर कॅमेरे आहेत, पण सत्य आहे की घराच्या प्रत्येक भिंतीच्या मागे एक गुप्त गॅलरी असते. तिथे कॅमेरामॅन 24 तास तैनात असतात. तिथले आरसे वन वे असतात, म्हणजे स्पर्धक स्वतःला आरशात बघत असताना आरशाच्या पलीकडून कोणीतरी त्यांना कॅमेऱ्यात कैद करत असतं. स्पर्धकांना वाटतं ते एकटे आहेत, पण प्रत्यक्षात त्यांच्यावर कुणीतरी लक्ष ठेवून असतं. सगळ्यात महत्त्वाचं, तुमची वेळ हिरावून घेतल्या जाते. ज्यावेळेस स्पर्धक त्या बिग बॉसच्या घरात असतो, ते तुम्हाला माहिती आहे की बिग बॉसच्या घरातील घड्याळ का नसतं, हे जाणून बुजून केलं जातं. जेव्हा मानवी मेंदूला वेळेचं भान राहत नाही तेव्हा त्याची चिडचिड वाढते. झोप पूर्ण न होणे आणि वेळेचा अंदाज न येणे यामुळे स्पर्धक मानसिकदृष्ट्या थकतात आणि मग सुरू होतात ती अंतरंगी भांडणं जी आपल्याला एंटरटेनमेंट वाटतात, पण प्रत्यक्षात एक मानसिक छळ असतो. बिग बॉस हे केवळ एक घर नाही, तर तो एक सायकोलॉजिकल प्रयोग आहे. घरात शिरतात तुमची वेळ हिरावून घेतली जाते. घड्याळ, मोबाईल काहीच राहत नाही तुमच्याजवळ. यामुळं माणसाचा मेंदू गोंधळतो आणि वेळाचं भान न राहिल्यामुळे स्पर्धक लहान लहान गोष्टीवरून जास्त चिडचिड करायला लागतात. आता सर्वात महत्त्वाचा विषय, यामधील संवाद स्क्रिप्टेड की मॅन्युप्युलेटेड असतात.
लोक म्हणतात हा शो स्क्रिप्टेड आहे, पण सूत्रांच्या आणि तज्ज्ञांच्या मते संवाद हे स्क्रिप्टेड नसतात, तर परिस्थिती स्क्रिप्टेड असते. म्हणजेच काय ते समजून घेऊया. बिग बॉसचा आवाज हा केवळ आदेश नसून तो स्पर्धकांच्या भावनांना खतपाणी घालण्याचं काम करतो. संवाद कधीच दिले जात नाही, पण सिच्युएशन क्रिएट केली जाते. जर दोन माणसं एकमेकांचा तिरस्कार करत असतील तर त्यांना मुद्दाम एकाच टीममध्ये टाकलं जातं, जेणेकरून भांडणं व्हावे आणि चॅनलला TRP मिळावा. कन्फेशन रूम आणि सिक्रेट काउन्सिलिंग काय आहे हे समजणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील प्रेक्षकांसाठी ही माहिती नवी असेल. घराच्या आत एक मानसोपचार तज्ज्ञ असतो. जेव्हा एखादा स्पर्धक मानसिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडतो, तेव्हा त्याला कन्फेशन रूममध्ये नेऊन त्याच्याशी संवाद साधला जातो. शोची TRP वाढवण्यासाठी स्पर्धकाचं मानसिक आरोग्य पणाला लावलं जातं. ही या गॅम्बलर जगाची काळी बाजू आहे. हे आम्ही म्हणत नाहीये, तर या मनोरंजन विश्वात याची चर्चा आहे आणि जे स्पर्धक बाहेर येतात त्यांच्या चर्चेतून हे बाहेर येतं. मात्र याचं नाव कुणीही उघड करत नसतं, कारण त्यामागे एक मोठी कथा आहे. मात्र जे पडद्याच्या मागे घडतं ते कधीच कॅमेऱ्यामध्ये दाखवलं जात नाही. एडिटिंगचा खेळ हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक शास्त्र एडिटिंग. स्पर्धक 24 तास जे वागतात त्यातील फक्त 40 ते 50 मिनिटं आपल्याला दिसतात. एडिटिंग टीम एखाद्याला हिरो बनवू शकते आणि एखाद्या चुकीच्या शब्दाला पकडून त्याला महाराष्ट्राचा विलन ठरू शकते. तुमचं मत हे तुम्ही पाहिलेल्या 50 मिनिटावर अवलंबून असतं, पूर्ण सत्यावर नाही. घरकामाचं आणि जेवणाचं सत्य. असंही बोललं जातं की टीव्हीवर दिसतंय की स्पर्धक स्वयंपाक करतात आणि साफसफाई करतात, पण सत्य हे आहे की हे मोठं टास्क असताना त्यांना बाहेर क्युरेटेड जेवण पुरवलं जातं. तसेच आठवड्यातून एकदा एक प्रोफेशनल क्लिनिंग टीम लपून छपून येते आणि घर चकाचक करून जाते. बिग बॉसचा आवाज हा या शोचा सर्वात मोठा इन्फ्लुएन्सर आहे, पण त्यापेक्षाही भयानक आहे करारातील अटी. जर एखादा स्पर्धकाने अर्ध्यातून घर सोडलं तर त्याला लाखो रुपयाचा दंड भरावा लागतो. याच भीतीपोटी अनेक स्पर्धक तिथे रडत खडत दिवस काढतात. मात्र हे कोणाला माहीत नसतं. या गोष्टी चर्चेतून आणि तज्ज्ञांच्या मते बाहेर येतात, म्हणून आम्ही सांगतोय. मनी गेम, चॅनलला नक्की याचा काय फायदा होतो हे आपण समजून घ्या. The business model, ad revenue. एका 10 सेकंदाच्या जाहिरातीसाठी ब्रँड्स लाखो रुपये मोजतात. पूर्ण सीझनमध्ये चॅनल शेकडो कोटींचा गल्ला जमा करत असतं.
वोटिंग डेटा, तुम्ही जे फ्री वोटिंग करतात त्यातून तुमचा मोबाईल नंबर आणि वैयक्तिक डेटा चॅनलकडे जातो, जो पुढे मार्केटिंगसाठी वापरला जातो. ब्रँड प्लेसमेंट, घरात तुम्ही जे पीठ, साबण किंवा शॅम्पू बघतात त्यासाठी त्या कंपनीनं चॅनलला कोटी रुपये दिलेले असतात. हे निव्वळ एंटरटेनमेंट नाही, तर हा ह्युमन इमोशनचा बिझनेस आहे. तर मित्रांनो, बिग बॉस हा केवळ एक शो नसून मानवी स्वभाव आणि व्यावसायिक नफ्याचा एक अतिशय गुंतागुंतीचा खेळ आहे. मतदान होतं हे खरं असलं तरी कोणाला घरात ठेवायचं आणि कोणाला काढायचं याचा अंतिम निर्णय अनेकदा चॅनल आपल्या TRP पाहूनच घेतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या स्पर्धकासाठी सोशल मीडियावर भांडाल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही कोणाच्या तरी व्यवसायासाठी भाग बनत आहात. मनोरंजन म्हणून बिग बॉस हिंदी किंवा बिग बॉस मराठी आपल्याला फार आनंद देतो. त्यातील भांडणं आपल्याला आवडतात. तुम्हाला काय वाटतं, यावर्षी कोण जिंकणार आणि ही माहिती तुम्हाला या अगोदर माहीत होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बातमी नाही तर बातमीच्या पुढे जाऊन केलेलं विश्लेषण वेगवान मराठीवर पाहायचं असेल तर सबस्क्राईब करा.